नमस्कार. ज्यांनी आता पशुसंवर्धन विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनेमध्ये म्हणजे गाई, म्हैस, शेळ्या याची निवड झाली आहे म्हणून त्यांना मेसेज आले होते आणि त्यांनी कागदपत्रे अपलोड केली आहेत, त्या सर्व सर्वांसाठी महत्त्वाची अपडेट अशी आहे की ए एक जुलै ते तीन जुलै दरम्यान दरम्यान आपल्या कागदपत्रामध्ये जी काही त्रुटी असेल, जी काही कमतरता असेल, त्याचे आपल्याला मेसेज येणार आहेत की आपल्या कागदपत्रात अशी अशी तू त्रुटी आहे, तिचं आपण निराकरण करावं. एक जुलै ते तीन जुलैच्या दरम्यान ज्यांना त्रुटीचे मेसेज येतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांचे काय त्रुटीचे मेसेज असतील ते आपण पोर्टलला परत अपलोड करू आणि येत्या आठ जुलै रोजी लाभार्थ्यांची अंतिम यादी ही प्रकाशित होणार आहे, याची नोंद घ्यावी. धन्यवाद. अंतिम यादी ही पोर्टलला प्रकाशित केली जाणार आहे आणि त्रुटीचे मॅ मेसेज आलेल्यांनी जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी यांच्याशी संपर्क साधावा. आपले त्रुटीचं निराकरण करून दिलं जाईल. धन्यवाद.